विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यावरील वाढते अतिक्रमण चिंतेची बाब असून ते रोखण्यासाठी सर्वांनी पुढे येणं काळाची गरज आहे, अन्यथा पुढील पिढी आपणास माफ करणार नाही, असा इशारा शिवव्याख्याते Saurabh karade यांनी दिलाय. खोपोली येथे स्वामी प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्ट या सामाजिक संस्थेतर्फे शिवव्याख्यान मालिकेत Saurabh karade आपले विचार व्यक्त करत होते. यावेळेस व्यासपीठावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा सहकार्यवाह प्राध्यापक अविनाश मोरे, हिंदू जनजागरण समितीचे रोहित कुलकर्णी, संघटनेचे अध्यक्ष राकेश पाठक, रुपेश मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. युवा उद्योजक विक्रम साबळे यांची विशेष उपस्थिती होती. आपल्या घणाघाती भाषणामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवन चरित्र तसंच महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग यांचा इतिहास समोर ठेवला. सध्याच्या युगात लव जिहाद, वोट जिहाद असे अनेक सामाजिक प्रश्न उभे राहत आहे, त्या विरोधात आवाज उठवण्याची गरज असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. गोहत्या बंदी कायदा असतानाही त्याची कडक अंमलबजावणी होणे गरजेचे असल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितलंय. संविधानाचा आदर हा सर्वांनीच केला पाहिजे. राष्ट्रप्रेमी तरुणांची फौज निर्माण झाली पाहिजे. सर्वांनी राष्ट्रहित जपलेच पाहिजे, असा आग्रहही वक्त्यांनी भाषणात केला.
मी खोपोलीत आलोय, परंतु ज्यावेळी मी इथे बसलो आणि बसल्यानंतर त्यांचे काही बांधव, धर्मबांधव हे आधीचे बसलेले तुम्ही लोक आणि त्या लोकांच्या नंतर जमलेल्या हिंदू समाजासाठी काही एक्स्ट्रा खुर्च्या लावाव्या लागल्या. त्यामुळे खोपोलीत हिंदू समाज हा जमलेल्या लावलेल्या खुर्च्यांपेक्षा सुद्धा जास्त प्रमाणात येऊ शकतो, हे जे काही तुम्ही आज दाखवून दिलं.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.